प्रेम आंधळं असतं. एकतर्फी प्रेम हे भरकटलेलं असतं. याच एकतर्फी प्रेमातनं एक गुन्हा घडतो. हा गुन्हा घडत असताना समाज हा गुन्हा बघून न बघितल्यासारखं करतो. ही त्या एकतर्फी प्रेमापेक्षा जास्त भरकटलेल्या आणि डोळस असून अंधत्व पत्करलेल्या समाजाची गोष्ट आहे. ही Sangali तल्या Amruta Deshpande ची गोष्ट आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा काळ आहे. दोन सप्टेंबरला Sangali मध्ये दोन मैत्रिणी मार्केटमध्ये जातात मेहंदीचा कोन घेण्यासाठी आणि छान गप्पा मारत त्या चाललेल्या असतात आपापल्या रस्त्यातनं. मध्येच काही थोडे सिरियस विषय होतात, काही थोडे लाईट विषय होतात. त्यात सुमेधा आणि अमृता अशा दोन मैत्रिणी असतात. सुमेधा या अमृताला चिअरअप करण्याचा प्रयत्न करत असते, जसं नॅचरली कुठचीही मैत्रिणी करेल.
हं, ऑब्व्हियस.
आणि थोड्याफार प्रमाणात ती अमृताला चिअरअप करण्यामध्ये यशस्वी पण होते.
हं.
अमृताचा मूड पण खूप छान होतो आणि एकमेकींना बाय म्हणून सुमेधा आपल्या घरी जाते आणि अमृता आपल्या घराकडे जाण्यासाठी तिच्या सायकलवर बसते आणि निघून जाते.
निघतं.
सुमेधाला त्या दिवशी छान वाटत असतं की आपण आपल्या मैत्रिणीचा मूड छान केला, पण तिला या गोष्टीची कल्पना नसते की ती तिची आणि तिच्या मैत्रिणीची अमृताची शेवटची भेट असणार आहे.
केला. बापरे!
कारण ह्या घटनेनंतर अमृतासोबत जे काही होतं त्यांनी फक्त सुमेधा, अमृता किंवा अमृताच्या घरच्यांचंच नाही तर अख्ख्या Sangali ची अवस्था फार वाईट होते आणि अख्ख्या Sangali ला हादरवून टाकणारी ही घटना आहे. ही Amruta Deshpande च्या हत्येची घटना आहे.
बाप मला ही आठवतंय घटना, म्हणजे लहानपणी कुठेतरी पुसटसं पेपरमध्ये वाचलेलं आठवतं मला. अंगावरती शहारी येणारी गो- घटना होती, म्हणजे स्पाइन चिलिंग मोमेंट असं म्हणतात ना. Sangali काय अखंड Sangali, सातारा, कोल्हापूर तिन्ही जिल्हे हादरले होते ह्या घटनेनंतर.
हम्म. मी कल्पना करू शकते, कारण आता आपण जे काही डिटेल्स बघूया गुन्ह्याचे, ते डिटेल्स खूप जास्त स्केरी आहेत. साधारण सात चाळीसच्या सुमारामध्ये डॉक्टर रविकांत देशपांडे हे जे Sangali चे प्रथितयश एक डॉक्टर आहेत, त्यांच्या दारापाशी एक माणूस पॅनिक होऊन येतो, ज्याचं नाव असतं रघुनाथ पाटील.
हं.
हा साधारण डॉक्टरांना माहिती असतो, त्यामुळे डॉक्टर त्याच्याबरोबर त्याच्या चारचाकीत बघू बसून तडक तिकडनं निघून जातात, कारण त्यांना एक वाईट बातमी मिळालेली असते. हे दोघं Sangali च्याच शास्त्री चौकापाशी जाऊन पोहोचतात आणि त्यांना जे समोर दिसतं ते अक्षरशः त्यांना त्यांचं जग हादरवून टाकणारं असतं. तिकडे रक्ताची नदी अक्षरशः वाहतीये.
बापरे!
तिथेच सायकल आहे जवळ, चप्पल आहे आणि ती सायकल त्यांच्या ओळखीची आहे. आजूबाजूला कोणी दिसतंय का, काय चाललंय, हे सगळं बघत असताना, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करत असताना त्यांना जवळच्याच सरकारी रुग्णालयामधनं निरोप येतो. ते तडकाफडकी त्या सरकारी रुग्णालयात पोहोचतात. तिकडे त्यांना त्यांची पत्नी अर्चना देशपांडे ही सुद्धा दिसते आणि त्यांना ती दुर्दैवी गोष्ट कळते, ती म्हणजे ती सायकल त्यांनी बघितलेली जिची असते ती त्यांची धाकटी मुलगी Amruta Deshpande हिचा खून झालेला आहे. आणि म्हणजे खून होणं ही ऑफकोर्स भयंकर घटना आहे, पण त्याहीपेक्षा भयंकर आहे ज्या पद्धतीने तो खून झालेला आहे.
हम्म.
तिच्या अंगावर बावीस घाव आहेत.
बापरे,
ह्या घावांमुळे तिचे जे मेजर ऑर्गन्स आहेत, किडनी, हार्ट, लिव्हर, स्पाईन, ह्या सगळ्याला धक्का बसलेला आहे. कारण इतके व्रण तिच्यावर आहेत. एकोणीस स्टॅब वुंड्स आहेत. थोडं
किती घृणास्पद आहे.
थोडं गुडघ्याला तिच्या लागलेलं आहे, अजून काही ठिकाणी व्रण आहेत, पण एकोणीस वेळा भोसकलं गेलंय तिला. आणि हे सगळं खूप भयंकर आहे. हे सगळं बघत असताना मात्र ते अक्षरशः सुन्न होऊन काही म्हणजे हेल्पलेस आहेत ते. स्वतः डॉक्टर असूनही काही आपल्या मुलीला परत आणण्यासाठी काहीच करू शकत नाही.
हम्म.
हा हेल्पलेसनेस त्यांना येतो, कारण सुमेधाबरोबर जाताना ती सांगून गेलेली असते त्यांना की मी जाणार आहे, आणि हसती खेळती आपल्या मैत्रिणीसोबत गेलेली मुलगी आहे, ती परत आली नाही म्हटल्यावर नॅचरली जे काही रिॲक्शन होईल ती झालेली असते.
बरोबर.
दुसऱ्या बाजूला पोलिसांचा तपास हा सुरू असतो. पोलिसांना ज्यांच्याकडनं खबर मिळालेली असते ते तेजूभाई लालवानी.
हम्म.
ते त्यांना सांगतात की साधारण सात ते सव्वा सातच्या सुमारास त्यांच्या हॉटेलमधनं ते बाहेर पडतात आणि शास्त्री चौकाच्या दिशेने चालायला लागतात. तिकडे त्यांना दूरवर एक एका मुलीवर अटॅक होत असताना दिसतो. ते थोडे जवळ जाऊन ओरडायचा प्रयत्न करतात, थांबवायचा प्रयत्न करतात. त्यांना अजून एका माणसाची आकृती दिसते जी हे सगळा घटना घडत असताना ओरडून त्या अटॅकर्सना सांगते की अरे तुम्ही काय करता, आणि ते अटॅकर्स पळून जातात. काही वेळाने ती व्यक्तीही तिकडनं पळून जाते. तेजूबाई जेव्हा त्या अटॅक झालेल्या विक्टिमपाशी येतात तेव्हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली त्या मुलीची बॉडी त्यांना दिसते. तेही पॅनिक होतात, काय करायचं कळत नाही. त्यामुळे जवळ कुठेतरी धावत जाऊन ते पी सी ओ शोधतात, कारण ऑफकोर्स फोन्स त्या काळी नव्हते.
हम्म.
पी सी ओवरनं ते पोलिसांना फोन करतात की मी हा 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 गुन्हा बघितलेला आहे, तुम्ही या आणि नोंदी घ्या.
हम्म.
तिकडे ते घटनास्थळाचा पंचनामा वगैरे करतात आणि जी काही नोंदी आहेत त्या करतात. ह्याच्यात गंमत अशी आहे की तेजूभाई सोडल्यास बाकी कुठचाच I witness पोलिसांना सापडत नाही आणि त्यामुळे पोलिसांचा तपास जितक्या वेगाने सुरू व्हायला पाहिजे तितक्या वेगाने सुरू होत नाही.
हम्म.
एक दोन दिवस त्यांना हे सगळ्या गोष्टी एकत्र करण्यासाठी लागतात.
बापरे. शास्त्री चौकासारख्या मेन एरियात, Sangali च्या मेन एरियात संध्याकाळी सात साडेसातला घटना घडून हे लोकांना सापडत नाही म्हणजे अवघडच आहे.
ह्याच्या पुढ ह्याच्या मागची काय घट गोष्ट आहे ते पण मी तुला थोड्या वेळात सांगतेच. पोलिसांकडे एक दोन दिवसांनी अजून एक माणूस येतो ज्याचं नाव आहे दीपक शेळके.
ओके.
दीपक शेळके हा तोच माणूस असतो, मी जे म्हटलं तेजूभाई एक आकृती माणसाची बघतात जे ओरडून त्यांना सांगतात, तोच दीपक शेळके असतो ज्यांनी अजून जवळून तो गुन्हा घडताना बघितलेला असतं.
हं.
आणि एवढंच नाही तर त्यांनी त्या गुन्हेगारांना सुद्धा बघितलेलं असतं आणि एवढंच नाही तर ते गुन्हेगार त्याच्या ओळखीचे असतात.
अरे बापरे!
दीपकला कुठच्या तरी मित्राच्या घरी जेवायला बोलवलेलं असतं, त्यामुळे तो त्याच्या रस्त्याने जात असताना त्याला त्याचे तीन मित्र भेटतात, बबन उर्फ शंकर राजपूत, अनिल शिंदे आणि मुकुंद शिंदे. हे चहाच्या टपरीपाशी उभे असताना दीपकला भेटतात आणि जनरल एक जे हाय हॅलो बोलणं असतं की तो बबनला विचारतो काय रे बाबा कसे आहेत, आणि हे जे कॉन्व्हर्सेशन अगदी स्मॉल टॉक टाईप चालू असताना मात्र या तिघांचं त्याच्याकडे लक्षच नाहीये.
हं. हं.
अचानक मुकुंद जोरात मान आपली एका दुसऱ्या दिशेने वळवतो आणि बाकीच्या दोघांना ओरडून सांगतो की अरे ती बघ आपली शिकार जाते. सायकलवरून जाणाऱ्या अमृताकडे ते पॉइंट आउट करत असतात.
बापरे!
अमृता सायकलनी जाते तसे धावत हे तिचा पाठलाग करतात. थोडं अंतर कापल्यावर शास्त्री चौकाजवळ अमृताला गाठतात आणि तिच्यावर चाकूने एकोणीस वेळा हल्ला करून तिचा खून करतात. जसं दीपक तिथे पोहोचतो तो किंचाळून जेव्हा त्यांना आवाज देतो की अरे तुम्ही काय करताय, ते तिकडनं पळ ठोकतात.
हां. बापरे! एकोणीस वेळा.
येस.
मगाशी तू बावीस काहीतरी अ, व्रण म्हणालीस.
सो टोटल व्रण हे बावीस आहेत. तिच्या गुडघ्याला सोलवटलेलं आहे, हाताला लागलेलं आहे. सो जखमा टोटल बावीस आहेत, पण स्टॅब केलेले जे आहेत ते एकोणीस स्टॅब्स आहेत.
हं, हं. एकोणीस वेळा. माणसं आहेत का हैवान आहेत?
आणि म्हणजे एकदा मारणं इन इटसेल्फ is a भयानक गोष्ट, पण इमॅजिन कर इतक्या फोर्सनी आणि एकोणीस वेळा की तिचे जे व्हायटल ऑर्गन्स आहेत, म्हणजे हार्टपर्यंत पोहोचणं, स्पाईनला इंजुरी, किडनी, लिव्हर या व्हायटल ऑर्गन्सपर्यंत म्हणजे त्यांना सिग् मेन डॅमेज करू शकेल इतक्या जोरात भोसकणं हे किती क्रूरपणाचं आहे.
हं. फार.
दीपक हे सगळं होत असताना बघतो, पण बघितल्यावर त्याला पॅनिक व्हायला लागतं, त्याच्या छातीत दुखायला लागतं आणि ह्या भीतीने काय करायचं कळत नाहीये हे म्हणून तो तिकडनं निघून जातो. जेव्हा तो शांत होतो तेव्हा तो पोलिसांकडे जातो आणि हे स्टेटमेंट देतो आणि पोलिसांचा शोध सुरू होतो. पोलीस अक्यूजच्या घरी जातात, त्यांच्या घराची झडती घेतात. अर्थात अक्यूज त्यांना सापडत नाहीत, पण तो जो सुरा असतो ज्यांनी खून केलेला असतो किंवा जे रक्ताळलेले कपडे असतात ते सगळे कपडे मात्र त्यांना त्यांच्या घरी सापडतात.
हं.
पोलिसांना अशी खबर मिळते की तिकडच्या जवळच्या एका पाईपलाईनमध्ये हे दोघं लपून बसलेले आहेत अक्युज्ड.
हो, मला लक्षात तेव्हा, कारण का पाण्याचं काम चाललं होतं तेव्हा खूप मोठ्या मोठ्या सिमेंटच्या पाईप्स ठेवल्या गेल्या होत्या एका एरियामध्ये Sangali मध्ये, जिथे बरेचसे इलिगल धंदे चालायचे वगैरे.
अच्छा.
सो I understand की ते का तिथे लपणं सोपं असेल तेव्हा.
म्हणजे ह्यू असे मोठे पाईप्स तिकडे ठेवलेले असतील.
हां, मोठे पाईप्स असे होते.
हां, मी तेच, कारण मी जेव्हा केस वाचत होते ती त्याच्यात पाईपलाईन मध्ये लपून बसलाय हे म्हटलं, पण आत्ता तू म्हणाल्यावर मला ऍक्च्युली व्हिज्युअलाइज झालंय.
की लाईफ साईज म्हणजे ह्युमन साईज बसू शकेल इतपत मोठ्या त्या पाईप्स होत्या त्या सिमेंटच्या.
तिकडे लपून बसलेल्या अक्युजला ते ताब्यात घेतात, तेजूभाईंकडनं त्याची ओळख परेड करतात. सो सगळं पद्धतशीरपणे ओळख, पंचनामा असं करून त्या दोन दोघांना अरेस्ट करतात. ह्यात डिस्टर्बिंग वाटणारी घटना अशी आहे की ॲक्च्युली त्या अक्युजपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना दीपकची काही गरजच नव्हती किंवा आय विटनेसची काही गरजच नव्हती, कारण बबन ही अशी काहीतरी ॲक्टिव्हिटी करणार आहे हे बबनच्या घरच्यांना आधीच माहिती होतं.
What?
Yes, Baban आणि अमृता हे दोघं मित्र होते आणि त्या दोघां एकत्र फिरायला जाणं, बर्थडे सेलिब्रेट करणं, ह्या सगळ्या गोष्टी ते करायचे. आणि बबननी अमृताला एक अंगठी गिफ्ट केलेली. बबनने अमृताला लग्नाची मागणी सुद्धा घातली आणि अमृताने त्याला, अमृता अठरा वर्षाची होती आणि बबन तिच्यापेक्षा एक दोन तीन वर्षांनीच साधारण मोठा असेल, म्हणजे असे फार मॅच्युअर नव्हते, Sangali त गावाकडचे अठरा एकोणीस वर्षाचे तरुण होते.
वय काय होती यांची?
जे नॉर्मल दोन तरुणांचं जे काही नातं असतं, मैत्री, मैत्रीपेक्षा कदाचित थोडं जास्त, त्या पद्धतीचं होतं.
हम्म.
बबननी जेव्हा अमृताला लग्नाची मागणी घेतली तेव्हा अमृताने त्याला नाही म्हटलं. हे ऐकल्यावर मात्र बबन बिथरला आणि तो अमृताला धमक्या द्यायला सुरुवात केली. ह्या धमक्यांचं स्वरूप हळूहळू गंभीर होत गेलं. सुरुवातीला हे स्वरूप होतं की अरे आपल्या दोघांचे एक फोटोज आहेत एकत्र, आपण मी तुला गिफ्ट केलेली अंगठी आहे, हे सगळं दाखवून मी तुला ब्लॅकमेल करू शकतो, किंवा हे सगळं मी तुझ्या घरच्यांना दाखवीन, हे सगळं मी गावात दाखवीन आणि बदनामी करेन.
हम्म.
आणि म्हणजे तुला पण अंदाज असेल की किती, आणि साधारण समाज पण असाच असतो ना की मुला मुलीची मैत्री असल्यावर म्हटल्यावर पहिले त्या मुलीवर संशय घेतला जातो.
जे टिपिकल धमकी जी असते ती. नाही नाही, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली Sangali मध्ये असताना ते अवघडच आहे. कुठल्याही मुला मुलीची मैत्री नॉर्मली ऍक्सेप्ट करणं अवघड आहे.
अरे त्याचप्रमाणे मग बबनच्या धमक्या हळूहळू वाढत गेल्या. तो म्हणाला की मला सोडून जर तू दुसऱ्या कोणाशी लग्न केलंस तर मी या गोष्टीची खात्री खातरजमा करीन की तू लगेचच विधवा होशील.
बापरे, काय संकी माणूस आहे.
अशा प्रकारच्या धमक्या अशा प्रकारच्या धमक्या तो तिला देत होता आणि त्यामुळे ती खूप जास्त तणावाखाली होती.
घाबरलेली असणार आहे अर्थातच.
जेव्हा ती सुमेधाला भेटायला गेलेली तेव्हा ॲक्च्युली हेच सुमेधा तिला समजावून सांगत होती की काही नाही, सगळं ठीक होईल, आपण ह्यातनं काहीतरी मार्ग काढू, या सगळ्या गोष्टी.
बबनचं वागणं हे खूप अग्रेसिव्ह होतं, संशयास्पद होतं, हे त्याच्या घरच्यांनाही माहिती होतं आणि तो आमचं काही ऐकत नाहीये, खूप सणकी वागतो आहे असं म्हणून बबनचे वडील आणि भाऊ ॲक्च्युली डॉक्टर देशपांड्यांच्या घरी पोहोचले त्यांना सांगायला की आमचा मुलगा असं बिथरल्यासारखं वागतोय, तो काहीतरी बरं वाईट करेल तुमच्या मुलीची अशी आम्हाला भीती वाटते, त्यामुळे तुमच्या मुलीला तुम्ही घराबाहेर पडू देऊ नका.
हम्म. बापरे.
नॅचरली कुठचाही मुलीचे वडील काळजीने जे करतील तेच त्यांनी म्हटलं की ठीक आहे, जर तुम्हाला ही काही वाटते की माझी मुलगीसुद्धा घाबरलेली आहे, पहिली गोष्ट मी करीन, मी पोलिसात जाईन.
हम्म.
आणि डॉक्टर देशपांड्यांनीही तेच करायचं ठरवलं.
हम्म.
पण बबनचे वडील आणि भाऊ जे होते त्यांनी मात्र गयावया केली की पोलिसांकडे नका जाऊ, म्हणजे अर्थात आमच्या मुलाचं काय वाईट होईल पोलिसांचं ते होईलच, पण तुमच्या मुलीचीही बदनामी होईल, त्यामुळे पोलिसांकडे नका जाऊ, आम्ही समजावतो आमच्या मुलाला आणि तो असं काही नाही करणार, आम्ही फक्त हे केलं, थोडे दिवस तुमच्या मुलीला बाहेर पडू नका.
बापरे. तुमच्या मुलीची बदनामी होईल, हे काय विचार आहेत ना?
येस,
म्हणजे प्रोटेक्शनसाठी तिची काहीच चूक नसताना ती प्रोटेक्शन मागायला जाते पोलिसांकडे, तर तिची बदनामी होईल.
अनफॉर्च्युनेटली ते इतके ऑफ बेस नव्हते, कारण अजूनही समाजाचा हाच बघण्याचा दृष्टिकोन आहे. म्हणजे इनफॅक्ट ह्या केसचं रिपोर्टिंग अनेक ठिकाणी झालेलं आहे. तू बघितलंस तर बऱ्याच ठिकाणी ह्याच्यावरच चर्चा आहे. म्हणजे अननेसेसरी डिटेल्स इतके आहेत की घराबाहेर पडताना अमृताने शर्ट आणि जीन्स घातलेली किंवा त्या दोघांचं एक नाजूक नातं होतं आणि जवळीक होती, ह्या पद्धतीचं रिपोर्टिंग होत आहे म्हणजे विक्टीमबद्दल.
भयानक आहे.
म्हणजे तिने काय घातलं असेल ह्याच्याबद्दल का कोणी रिपोर्ट करावा?
पण त्याचा काहीही खुणाचा संबंध, म्हणजे तुम्ही कसंही असला तरी कोणालाही तुमचा खून करण्याचा अधिकार नाही.
करेक्ट. त्यामुळे पण प्रत्येक रिपोर्टमध्ये तिने जीन्स आणि शर्ट घातलेला ही बातमी आहेच.
तो काळच तसा होता की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जीन्स आणि शर्ट घालून बाहेर मुलगी पडली याचा अर्थ ती बाह्यखाली आहे, हे ते त्या समाजाच्या लेन्सेसनी त्यांनी लिहिलेलं असणार आहे ते.
हां, Unfortunately true. पण पोलिसांकडे जाऊ नका हे जेव्हा राजपूतांनी डॉक्टर देशपांड्यांना सांगितलं, ते म्हणाले ठीक आहे, तुम्ही मुलाला तुमच्या आवर घाला, मी नाही जात. ही एकच घटना नाही आहे जिथे हा क्राईम थांबू शकला असता. तू म्हणालास तसं हा क्राईम जेव्हा घडत होता तो Sangali च्या शास्त्री चौकामध्ये घडत होता, जो तसा गजबजलेला एरिया आहे.
ॲब्सोल्युटली.
जेव्हा हा क्राईम घडतोय हे आजूबाजूला अर्थात घराच्या खिडक्या आहेत, पान टपऱ्या आहेत, चहा स्टॉल्स आहेत, दुकानं आहेत, हे सगळं जेव्हा त्या दुकानदारांनी, रहिवाशांनी बघितलं, त्यांनी आपापल्या घराच्या खिडक्या बंद करून घेतल्या.
एकही माणूस बाहेर आलं नाही ते नाहीच, पण कोणी भीतीने म्हणा किंवा ह्यांनी पोलिसांनी जेव्हा चौकशी केली, लोकांनी पोलिसांसाठीही दारं खिडक्या नाही उघडल्या. आज या घटनेला अनेक म्हणजे जवळजवळ सव्वीस वर्ष झालेली आहेत. जन्मठेपेची शिक्षा त्या दोघांना लगेचच झाली, त्यालाही आता वीस पंचवीस वर्ष ओलांडून झालेली आहेत. कदाचित आता त्यांनी पूर्ण त्यांची शिक्षा भोगून हे सगळे आरोपी आता बाहेर असतील. अमृताने तिचा जीव गमावलाय आणि समाज अजूनही तिला जज करण्यात बिझी आहे.
म्हणजे नागरिक म्हणून आपण किती फील झालोय या घटनेला. म्हणजे मला असं वाटतं की तिच्या बाबतीत बाकीचा तो मुलगा किती वाईट आहे, त्यांनी काय केलं तर गुन्हेगार म्हणून मान्यच आहे.
गुन्हेगार तो आहे ते सिद्ध झालं, त्यांनी त्याची शिक्षाही भोगली. म्हणजे ऑफकोर्स गुन्ह्याचं समर्थन नाही, पण त्यांनी त्याची शिक्षा भोगली. समाजाचं काय? समाज हा of course if not more तो इक्वली रिस्पॉन्सिबल तरी आहे, कारण बरेच वेळा चान्स होता हा गुन्हा थांबवायचा. जर तुमच्या समोर एक गुन्हा घडतोय, एक मुलगी हेल्पलेस आहे, तिच्यावर अशा पद्धतीने अटॅक होतोय आणि तुम्ही भीतीने दारं बंद करून घेता आपापल्या घरांची.
अविश्वसनीय की एखाद्या शहरामध्ये संध्याकाळी सात साडेसात वाजता गर्दीच्या वेळेत असा खून होतो आणि त्याला कोणीही अडवायला जात नाही. कोणीही म्हणजे तो काय विचार, म्हणजे कोणत्या लेवलचं आपण एक नागरिक म्हणून, म्हणजे आपण जेव्हा आपले हक्क म्हणतो तशा काही रिस्पॉन्सिबिलिटीज पण आहेत, तर ह्या रिस्पॉन्सिबिलिटीज आपण पूर्णच नाहीत केल्या या वेळेला.
ॲब्सोल्युटली. म्हणजे इतकं मोठं समाजाचं फेलियर, कलेक्टिव्ह फेलियर हे बघून लिट खरंच सुन्न व्हायला होतं. कारण ती अमृताच्या जागी उद्या कोणीही असू शकलं असतं. समाजाने तिला फेल केलं. आपण जे सुरुवातीपासून म्हणतोय की आपण कायम असं म्हणतो की समाज गुन्हेगार घडवतो, ही गोष्ट अशी आहे की विक्टिम सुद्धा समाजानेच घडवलेला आहे. आपण त्या आठ वर्षाचा सिरियल किलरच्या केसमध्ये बघितलेलं की पालकांना कळतंय ना आपलं मूल चुकीच्या गुन्हेगारी रस्त्यावर जाणार आहे, तर त्याला पाठीशी घालणं सोडून किंवा मग त्यावेळेला प्रतिष्ठा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं सोडून त्या मुलाला जी काही शिक्षा देणं योग्य आहे किंवा त्या मुलाला वेळेच थांबवणं योग्य आहे, ह्या गोष्टी पण करायला पाहिजेत.
हम्म.
म्हणजे उगाच पाठीशी घातल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पण कदाचित घडू शकतात. येस, तर हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. अजून अशा कुठल्या क्राईम्सबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला नक्की कळवा. Nagarik Shastra पर्स्पेक्टिव्हने या गुन्ह्याकडे बघण्याचा हाच हेतू आहे की फक्त गुन्हे हायलाईट न करता आपण समाज म्हणून त्यात काय करू शकतो ह्याबद्दल बोलावं. तर तुम्हाला आमचा अटेम्प्ट कसा वाटला ते सांगा. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोलत राहूया.